असं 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 जादू आहे, जादू. का रे जादू? हा जादू. इकडे बघ ना, जादू. चला, आईला बाय करून द्या. आम्ही चाललो सिन्नरला. आई, रडू नका.
मम्मा, कोण कोण येणार सांग तरी.
गेल्यावर समजेल ना तुला कोण कोण येणार.
शिवते गेले.
हा.
हा?
चला, उतरा.
पुढे थोडं बाबा, पुढे.
आई, नाही यायचंय त्याला सिन्नरला. काढून घेऊ का कपडे?
बस.
चला, बाय. कुठे आहे हृदयांश? हृदयांश, हृदयांश, अरे, दिसतच नाहीये. आला का वरती?
मामाला थांबवायला सांग ना.
का बरं?
वॉशरूम लागली.
वॉशरूमला आता थांब, वेळ गेला थांबायचे.
हा, हृदयांश.
हा, चल ना मम्मी.
एकच आहे, मोठ्या दिदीला एकच आहे हा.
दाखव ना दात, दाखव ना, दाखव ना, दाखव ना.
स्माइल, एक स्माइल, फक्त एक स्माइल. चॉकलेट.
मोठ्याने बोल ना जरा.
गोलीगत नाही रे, गोलीगत आहे.
बाई पागल झालाय का?
<laughs>
असं लपून का बोलतोय? लाका लागल्यावर कसं झालं होतं? आता बाबा ती म्हणते म्हटलं, अजून आम्ही हार नाही खाणार.
कुठे आलाय?
पुण्याला.
पुण्याला?
अजून काय नाही होत.
कोणाला भेटायला आला?
फक्त महिनाभर आता थोडस काळजी बस, त्यानंतर परत आहे ते रेग्युलर.
आईला सांग बरं व्हा लवकर.
आई बरं व्हा लवकर.
एक दिवसाचं ट्रॅव्हलिंग बंद करायचं. आता ते काय करते, सकाळी यायचं परत संध्याकाळी यायचं बंद.
आय पोरी, हॅलो.
हा?
हॅलो स्मृता.
मी तुला बोलले नाही थांब.
ती बॅगच पाहिजे.
दोघी थांबल्या तुला काय?
ऐ स्मृता, ऐ स्मृता.
ए, माऊ बघ काय करते.
तर मी तुला ना अजून एक देतो, एक अजून एक काढून देतो ना.
काळजी घ्यायला तर लगेच निघायचं असतं का मग? हा हा, पुढच्या गणपतीला
थांब ना बेटा.
करायला यायचं बघायला काय?
कधी घेणार?
ओढण्या ओढण्या लावल्या.
काय?
माझं पण. आणि आपण पहाटे आलो, झोपलो.
पहाटे नाही ना, रात्री.
मग तेच ना, 5 वाजता आलो सिन्नरला.
माझी जास्त वेळ नसून झाली, माझी जास्त वेळ झाली आज. कारण की मी गाडीत पण बसलो होतो.
आणि आता थोडं बाबू शेट आ गए, बाबू बसणार आहेत आता.
बाबू शेट आ गए.
झोपा काढी तो.
<laughs> झोपला होता बा, बघितलंच नाही.
हा झोपल्यामुळे आपल्याला
<laughs> हा, एवढी गर्दी, तुमचा पाय बघायचा का ते बघायचं? हा.
आणि आज आहे पप्पांचा बर्थडे.
हो, पप्पांचा बर्थडे आणि आपल्याकडे सिन्नरला सत्यनारायण पूजा पण आहे. तर पुढे बघत राहा काय काय होतं.
येस. तेलाचं का?
खायचंच नाही ना नक्की? बघा बघा निकिता, प्रूफ आहे माझ्याकडं. हा.
मी रोज बाबा म्हणतो, बाबा गोड खायचं काय होत नाही, त्याला खाऊन घ्यायचं म्हणजे आईला सांगू नको.
येस.
पेटीमध्ये भरून ठेवायची इझिली सगळं सोपं.
अगं ते मला तेच बोलत होते, पण मला असं
आपल्याकडे पण आहे दगडूशेठ.
एवढे गोष्ट होते ना, म्हणजे 5 ते 6
दोन आहे. हा एक जुना आहे, हा पहिलेचा आहे आणि हा आपला नवीन आहे. हा जो जुना राहतो, हा जो जुना राहतो हा जो जुना राहतो ना, आपण काय करतो, तिकडं तिकडं तुम्हाला दिसत असेल ना मोरच्या साईडला, तिकडं ना आपण ना नवीन गणपती ठेवतो. परत गणपती आल्यावर तो विसर्जन करतो आणि मग परत नवीन आणतो. हा आपण इकडं ठेवतो आणि नवीन इकडं राहतो. मग ना मग हा विसर्जन, हा जुना आपण विसर्जनाला टाकतो आणि हा आपण तिकडे ठेवतो.
दिसेल त्यांना तिकडे ठेवतो.
तिकडं ठेवतो देवा किचन मध्ये.
बघा.
So, दोन गणपती का बरं बसवतो आपण? खूप पूर्वीपासून बसवते आहे. समजलं का?
काही नाही बाबा.
बाबा, बाबा म्हणजे माझी मोठी आई बसवायची. तर दोन गणपती का बसवतो आपण? तर एक वर्षभर बसतो जो जुना गणपती असतो ना, आणि नवीन नवीनवाला पूर्ण वर्षभर बसवायचा आणि जुनावाला विसर्जन करायचं.
तेच म्हटलं मी.
डेकोरेशन कसं झालंय? कोणी केलं? मामाने ना?
डेकोरेशन मस्त झालंय आणि मामाने केलंय. मामा म्हणत होता, यावर्षी मी एकदम मस्त करणार.
मामाने नाही केलं पण ते डेकोरेशन मामीने केलंय.
मी दाखवतो.
आईने केलंय.
आईने पण नाही केलं.
मामा, मामी.
बाबांनी केलंय.
बाबांनी केलंय का?
बाबांनी.
बाबा करायचे, मला करू लागायचे पहिले डेकोरेशन.
मामा, मामी आणि
आई.
असं आमचं डेकोरेशन.
हे पडत नाही ना आता परत?
हृदयेश्वर, तुला हे पाहायचंय का?
नाही तर लय जण पडले पहिले पहिले हे?
काय का ते?
बस बेटा, बस.
बघ आता.
हात लागला.
आधी ना इकडे ठेवायचं ना.
काळा आहे का कसं आहे?
सारखं ओपन करून बघायचं. आणि एकदा आहे ना त्यांनी त्या मावशी त्यांच्या हातात ते पिल्लू बघितलं, माझ्या हातात पण बघितलं, लगेच प्लेस केली.
कसं आहे? काळा आहे.
आम्ही पण शेण.
बघितलं ना बाबा तुम्ही? फोटो दाखवला का?
अर्ध काळं आणि अर्ध पांढरं.
आणि ते एक जो मिलन ताई पूर्ण काळं का गं? पूर्ण काळं होतं ते, पूर्ण काळं.
ते तिला बस पाठवलं होतं मी.
पण अगं ते अडकून पडल्यामुळे गेलं. आम्ही घरी नव्हतो ना, आम्ही नाही खेळायला गेलो होतो.
बस बेटा, बस सोनू.
हे राहिलं होतं ना.
त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफला मनोरथा. सत्यनारायण सांगाय परिवाराय नमः. विविध फलानि नारिकेलफलं समर्पयामि. नमस्करोमि. नमस्कार करायचा आहे. एक सुट्टा रुपये. अनंत पुण्य फलदमत शांती प्रयच्छ मे. श्री सत्यनारायण सांगाय परिवाराय नमः. महादक्षिणां समर्पयामि. देवाला निरांजन ओवाळायची आहे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे.
सुंदर उठले दूराचे, कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराममूर्ती.
दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय रत्नाकरिता घ्या, काही नाही.
सांग.
घातले मंगळसूत्र लावले मी कुंकू, घातले मंगळसूत्र लावले मी कुंकू, नेसली मी साडी, लोक म्हणतात शोभून दिसते अजिंक्य रावांची आणि माझी जोडी.
वा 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 वा, छान छान. आता अजिंक्य.
हा?
अजिंक्य.
काय करतो तू? मला काय कळत नाही. हे काय? हे काय स्टेशन? जाऊ दे, भाजीत भाजी मेथीची.
आमच्या निराळ्याला नाही भाजी भेटती. हा ना, सगळेजण मेथीचीच भाजी घेतात.
त्याला पण पाठ करून ठेवा, उद्या तुम्हाला तिथे
हा, उद्या पण बरं का तिकडे.
हा.
नाही करेल तो माझं काही.
तुम्हाला पाठवले.
बोल जाऊन दे की आता काय मेथीची भाजी जास्त आहे आपल्याकडं.
नाही काय नाही. बरं, थोड्या वेळ करतो आता.
असं नसतं, नाही हो दीदी. असं कसं?
बोल ना निकिता.
असं नसतं. पहिले झालं.
पहिले आपण ते करायचं का?
हा, झापूक झुपूक करू आपण.
बाय, नवीन स्टाईल आली, अशी कटिंग करा आता. एवढीच फक्त.
आम्ही लांबचे माणसं
मामाला फार आवडत का? ती किती गोड आहे पण, हा ना? नाव सांग ना मला तुझं, नाव सांग ना.
नाव सांग, नाव सांग.
हृदयांश, हृदय, दीदीला नाव विचार. किती क्यूट आहे बघ ती.
बाळ प्रेमाने. तुझं नाव काय?
ते बघ ते पिल्लू. मामाची पोरगी आहे, नीट विचार.
तुझं नाव काय?
प्रेमाने.
तो ऐकणार नाही हा, तो खातोय.
खाताना नाही फक्त तो. बाकी इतर
चलो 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 जल्दी, हॉटेल का खत्म हो जाएगा.
मला
ती मामीची चप्पल कशाला घालतोय?
लांबून येत आहे.
मम्मा, मी नूडल्स आणि मंचुरियन.
हो.
आणि तुम्ही पण या.
तुला काय खायचं?
मम्मी, त्या दिवशी सारखं.
हो, चालेल.
यार, आता शिव असती तर मस्त आम्ही तिकडे स्लाइड खेळायचो. यार.
जाऊन दे. चला तर आता जेवायला जाऊ पटकन.
आता मी काय करणार तिकडं?
काहीच नाही.
शिव नाहीये का? मी एकटा कसं काय खाऊ?
आम्ही आहे ना.
पण मग शिव पण पाहिजे ना माझ्या जोडी.
शिवला मिस करतो का? चल.
नाही तर मग लक्षितलं बोलवायचं.
हो, हायवे हा इकडे समृद्धी हायवे आणि इकडे सिन्नर आणि हे हॉटेलला जेवायला आलो आपण इकडचे राजेश.
त्याच्यामुळं हात नसतो लावायचा, पण ठीक आहे, हात शांत आहे आणि गरीब आहे. चल चलो बाय. मस्त हॉटेल आहे रे. येईलच तो.